आमरण उपोषणाचा तिसरा दिवस इथून आपण लाईव्ह बघत आहात. संविधान चौक नागपूर येथून आपले महसूल सेवक बांधव इथे उपोषणाला बसलेले आहे. त्यांचा उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे आणि आंदोलनाचा पंचवीसवा दिवस तुम्ही बघू शकता नागपूरवरून. या ठिकाणी रवींद्रजी बोदिले, अध्यक्ष विदर्भ महसूल सेवक संघटना, आणि योगेशभाऊ शेडमाके, राज्य उपाध्यक्ष, आपल्या इथे आंदोलनाला आंदोलनात उपोषणाला बसलेले आहे. त्यांचा तिसरा दिवस आहे. लगातार आंदोलन आपलं सुरूच आहे मित्रांनो. आणि शेतकरी संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी आपल्या आंदोलनाला भेट देण्याकरता आलेले आहे.
उनको जल्द से जल्द बहाल की जाए और
तुम्ही बघू शकता रवींद्रजी बोदिले तीन दिवस झाले, सतत तीन दिवस झाले आणि काही एक अन्नाचा दाणा न खाता इथे उपोषणाला बसलेले आहे आणि आपल्यासाठी इथे लढा देत आहे मित्रांनो.
सीधी बहाल करके उनको एक सम्मान से जीने का अधिकार महसूल खाते में मिले।
तुम्ही जास्तीत जास्त संख्येने हे सोशल मीडियावर शेअर करा आपला लिंक. आणि तुम्ही बघू शकता महसूल सेवक बांधव इथे बसलेले आहे. पाण्याचा खूप मोठा मोसम बनलेला आहे, तरी आपले महसूल सेवक बांधव इथे उपस्थित आहे. काही महिला पण आहे, छोटे छोटे मुलांना पण इथे घेऊन आलेले आहे मित्रांनो. आपला मेसेज लवकरात लवकर खूप दूरपर्यंत पोहोचवा मित्रांनो.
का पाहिजे का?
त्याला राजकुमारांचा नारा आहे. आमच्या बहिऱ्या बावनकुळे त्यांचा आवाज गेला पाहिजे आपला. त्या बहिऱ्या बहिऱ्यांचे बावनकुळे छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
हे दादा, अरे आमचा इकडनं काढ असा तिकडून, त्यांचा काय काढतो मी, तुझ्या याच्यात काढतो ना त्यांचा.
आज भावांनो, मी खूप लेट झालो तुमच्यापासून पोचायला, कारण तुम्ही सर्व शेतकऱ्यांची औलाद, शेतकऱ्यांची मुलं आहे.
हा पहा, सगळे आले का? या आले का?
आणि हे माझे दोन बंधू बसले आहे, हे योग्य मागणीसाठी बसले आहे. आणि मी सर्वप्रथम क्रांतिकारी शेतकरी संघटनेतर्फे अमरावतीचा जिल्हाध्यक्ष म्हणून जाहीर पाठिंबा देत आहे.
धन्यवाद. अरे काही नाही.
जाहीर पाठिंबा. माझे नेते माननीय रविकांत तुपकर हे सदैव तुमच्या पाठीशी राहणार आहे, काळजी करू नका. मला त्यांच्याच आदेशाने इथे पाठवण्यात आलेलं आहे. आणि हे जे माझे दोन बंधू बसले आहे यांना मी सांगतो की काळजी करू नका.
तुम्हाला आहे ना लाईव्ह ना?
जब तक तोडेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं. कारण तुम्ही महसूल विभागाचा कणा आहे. काय कणा? पायवा म्हणतो ना आपण, पायवा. घर बांधतो तेव्हा आपण पायवा बांधतो, तो पायवा आहे महसूल विभागाचा. आता ह्या ऑटो चालकाला मालूम नाही बावनकुळे कसा आहे, ह्या संघर्ष केला नाही ना, त्याला माहित नाही आहे. ऑटो चालवून तो आज जे काही झाला आहे ते अतिपणा जास्त आहे त्याची, म्हणून तुमच्या गोष्टी त्याच्याबद्दल पोहोचून नाही राहिला. पण क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा या शिलेदार म्हणून तुम्हाला आश्वासन देतो की रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वात तुम्हाला न्याय मिळवून द्यायचा अधिकार आहे. कारण तुम्ही शेतकऱ्यांची औलाद आहे, आम्ही शेतकऱ्यांची औलाद आहे. आज महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती आहे आपल्या बापाची मालूम आहे ना? शेतकरी आपला बाप, काय परिस्थिती आहे आज?
आंदोलन सुरू आहे मित्रांनो.
शेतकऱ्यांचे कोणतेही विषय असो, बांधण रस्ते असो, शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी असो, अतिवृष्टी झाली, ढगफुटी झाली, जे काय आसमानी सुरू झाली, संकट येते, त्याच्यात पहिले सर्वात पहिले शेतकऱ्याचा मित्र म्हणून या कोतवाल जाते, हा कोतवाल जाते.
उपोषणाला बसलेले आपले महसूल सेवक बांधव इथे आपल्याला शेतकरी संघटनेचे पदाधिकारी मार्गदर्शन करत आहे. तुम्ही बघू शकता लाईव्ह सुरू आहे मित्रांनो. संविधान चौक नागपूर इथून आपलं लाईव्ह सुरू आहे मित्रांनो.
आणि आज त्यांच्या मागणीसाठी ह्या शेतकऱ्यांचा मुलगा, शेतकऱ्यांचा मित्र न्याय हक्कासाठी इथं संविधान चौकामध्ये बसला, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पायथ्याशी बसला आणि तुम्हाला नक्की न्याय मिळेल. या बापांनी संविधान बनवलं, संविधानाच्या मार्गाने आपल्याला न्याय मिळेल, म्हणजे मिळेल.
आपले महसूल सेवक बांधव तुम्ही बघू शकता इथून लाईव्ह बसलेले, लाईव्ह तुम्ही बघू शकता उपोषणाला बसलेले आहे रवींद्रजी बोदले आणि शेडमाके साहेब, योगेश भाऊ शेडमाके साहेब.
ब्रिटिश काळापासून आता मला माझ्या मित्रांनी सांगितलं की तुम्ही परमनंट नाही, काय नाही परमनंट नाही आहे. ब्रिटिश काळापासून इतिहास आहे, आज पंच्याहत्तर वर्ष झाले आपल्या देशाला स्वातंत्र्य होऊन. ब्रिटिश काळापासून कोतवाल म्हणून कार्यरत आहे, है ना कार्यरत? ब्रिटिश काळापासून आहे. आता काय महसूल बनवला, महसूल सेवक ना ब्रिटिश काळापासून. म्हणजे ब्रिटिशांनी तुम्हाला काम सांगितलं जाय तो आहे का पाहुणे अमुक अमुक पाटील दिवाण जे जे काही आहे, बरोबर आहे ना?
लिंक शेअर करो, लिंक शेअर, लिंक शेअर करो.
तिथे तुम्ही जा आता सांग पाटला काय करू चालले, बरोबर आहे. पण आता म्हणते महसूल म्हणते की काय म्हणते, काय म्हणाले महसूल म्हणते की तुम्ही परमनंट नाही आहे. कसं आहे, बावनकुळे साहेबांना मी इथून सांगतो, बावनकुळे साहेब नागपूर ते कामठी, कामठी ते तुमच्या कोराडी तुम्ही ऑटो चालवत होते, तुम्हाला इतिहास माहिती. इतिहास कोणाला माहित असते? तो संघर्ष करतो, तो जिव्हाळ्याचा माणूस राहतो, ग्राउंड लेवल काम करणारा माणूस राहतो, त्याला माहिती असते की महसूल कोण, कोतवाल कोण, पटवारी. तुम्ही डायरेक्ट कोर्ट गेले, डायरेक्ट कोर्ट गेले, तुम्ही संघर्ष मुलांचं तुम्ही जे दुःख आहे समजून नाही राहिले. आज महाराष्ट्रामध्ये, पुन्हा महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची परिस्थिती आहे. आज तुम्ही खरे मित्र म्हणून त्यांना तिथं पाहिजे होते, तुमची खूप त्यांची आठवण येत आहे की कोतवाल राहिला असता, कोतवाल राहिला असता तर आमच्या शेताची पाहणी करण्यासाठी पहिले आला असता, कारण शेतकऱ्यांची शेती जमीन वाहून गेली आहे, खरडून गेली आहे, पीक नुकसान झालेलं आहे, पण पटवारी येत नाही.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथे आपले महसूल सेवक बांधव उपोषणाला बसलेले आहे दोघं जण पण.
मी आता आठ दिवसापूर्वी एका पटवारीला सस्पेंड केलं जाग्यावर.
आपले विदर्भ महसूल सेवक संघटनेचे अध्यक्ष रवींद्रजी बोदिले आणि राज्याचे उपाध्यक्ष आपले योगेशजी शेडमाके साहेब.
का केलं? तो कोतवाल राहतच नाही ना, सॉरी आपला पटवारी, पटवारी राहतच नाही, सॉरी कोतवाल म्हटलं आहे, पटवारी राहतच नाही.
तीन दिवस झाले सतत ते उपाशी आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
सगळं कोतवालाची राहते, तुमच्या ही चाव्या, तुमच्या अशी डॉक्युमेंट जे काही आहे सगळं, म्हणजे तिजोरी तुमच्याच पाठी असते सगळ्या डॉक्युमेंट. गावातला जे काही शेतकरी बांधव येईल ते तुमच्यापर्यंत पहिले पोहोचते. माझ्या शेतामध्ये असं असं झालाय का रे भाऊ पाहून पहिले जाता. तर सरकारची तुम्ही जे मालमत्ता आहे, मुरुम असो, एकी असो, त्याची रखवाली करता करता ना, मग तुमच्या हल्ले होते, तलवारी निघते, तेव्हा या महसूल अधिकाऱ्यांना दिसत नाही काय, मंत्र्याला दिसत नाही काय? म्हणजे त्यांचं तुमचं जीव धोक्यात टाकून तुम्ही देश सेवा करता, ड्युटी बजावता, कर्तव्य दक्ष काम करता, तेव्हा पालकमंत्र्याला दिसत नाही काय? हा? आजकाल मुख्यमंत्री साहेबांनी जाहीर केलं की अजूनपर्यंत आम्ही केंद्रामध्ये डाटा नाही पाठवला. कसा पाठवशील? हे बसले इथं, इथं बसले आहे ना, कोणा पायवा बसला इथं. तू तिथून किती फडफड करशील, पण हे बसले याच्या मागण्या पूर्ण कर ना. हे जे चतुर्थीनी मागण्या आहे ते योग्य आहे ना, त्यांना अधिकार मिळायला पाहिजे. पण तुमचं करोडोचं घर आहे, पंधरा हजार रुपये मानधन आहे यांना, पंधरा हजार आहे ना. पण तुम्ही हे जे मागण्या मागत आहे ते त्यांच्या हक्काचं, त्यांनी केलेल्या कष्टाचं मागत आहे. पण तुम्ही तर तुमच्यामध्ये बेमतली संपत्ती एवढी आहे की विचारू नका. तुम्हाला पंचायत एक दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये पगार आहे आमदाराला, काय गरज आहे? काही गरज नाही आमदाराला. तुम्हाला पंधरा हजार रुपये मानधन देऊन राहिले, त्याच्यातही काही कटौती असेल होते ना. ते वेट ते वेट काही भेटते का? गावातलं गावात राहते, बाकी काही भेटते का? पंधरा हजारच्या वर तर भेटते का तुम्हाला? सकाळी नाही भेटत ना. मग आता एवढा मोठा पगार असत या मंत्र्याला, आमदारांना पेन्शनही भेटते, आणि त्यांना चतुर्श्रेणी तुम्ही हे करू शकत नाही, त्यांचं मानधन वाढू शकत नाही, मग काय करणार तुम्ही? हा महाराष्ट्र सरकारचं खूप बेकार धोरण आहे आणि ह्या धोरणाचे तुम्ही शिकार आहे आणि शेतकरी शिकार आहे. खूपच संकटात सापडलेला आहे आपण, कारण पंधरा हजार आपला परिवार चालणार नाही. आईचा खर्च, तब्येतीचा खर्च आहे, लेकराचा शाळेचा खर्च आहे, पंधरा हजार काय चालणार आहे? काहीच नाही चालत. आज तुम्ही पंधरा हजार मध्ये काम करून राहिले तर मी खूप हे होऊन राहिलो, तुम्ही किती कष्टाने काम करता, खूप कष्टाने काम करता भावांनो तुम्ही. जसं शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव नाही आहे तसं तुमची बी आहे,
आवाज बरोबर नसेल तर मेसेज करा मित्रांनो, क्वालिटी बरोबर दिसत नसेल तर मेसेज करू शकता.
परिस्थिती आहे. पंधरा आता दिवाळी आहे, दसरा गेला दिवाळी आहे. आता जे काही भाऊ बसले आहे त्याच्या बायका वाट पाहत असेल का काय नवरा बाबा येईल तिकडून काही चतुर्थी होईल, काहीतरी विजय होईल, मागण्या पूर्ण करून आशा घेऊन बसल्या, यांचे घरचे लोक वाट पाहत असेल, मुलं वाट पाहत असेल, पगार वाढा, दिवाळी चांगली होईल.
विदर्भ महसूल सेवक संघटनेच्या वतीने लागलेल्या आंदोलनाचा आता पंचवीसवा दिवस आणि उपोषणाचा तिसरा दिवस तुम्ही बघू शकता.
पण यंदा आपली दिवाळी शून्य आहे, घाट्यात दिवाळी आहे, आहे ना.
आमरण उपोषणाला आपले दोन पदाधिकारी बसलेले आहे, योगेश भाऊ शेडमाके आणि रवींद्रजी बोदेले.
सगळी शेतकऱ्यांची घाट्यात आहे, तुमची घाट्यात आहे, आणि जे बाकीचे कर्मचारी असत, ह्या महाराष्ट्र सरकारचं विचित्र धोरण आहे.
सतत तीन दिवस झाले त्यांनी उपवास केलेला आहे मित्रांनो. आपल्या सर्वांसाठी, आपल्या सर्व महसूल सेवकांसाठी त्याचं तुम्ही थोडी जाणून ठेवून इथे जास्तीत जास्त गर्दी वाढवा मित्रांनो आणि हा लिंक दूर दूरपर्यंत शेअर करा मित्रांनो.
ह्या धोरणाला आपण कंटाळून घेऊन राहिला. म्हणून आता आपल्याला काय करावं लागते, आता हे माझे बंधू उपोषणाला बसले, ठीक आहे, आपण गांधीजीच्या मार्गात बसलो, बरोबर आहे ना.
शासनापर्यंत त्याचा मेसेज गेला पाहिजे आणि आपल्याला लवकर आपला चतुश्रेणी मिळाली पाहिजे मित्रांनो.
पण आपल्या अंगात भगतसिंग आला तर, भगतसिंग आला तर नेपाळले झाले काय मालूम काय झालं तर, नेपाळले मालूम काय झालं तर गहू गहू पेटले लोकांनी.
तुम्ही बघू शकता योगेशजी शेडमाके आणि रवींद्रजी बोदेले सध्या तीन दिवसापासून उपाशी आहे मित्रांनो, बघू शकता.
तशी अशीच तशी परिस्थिती येणार आहे. तुम्ही गांधीच्या मार्गात बसले आहे, पण तुम्हाला बनायला लागेल, लक्षात ठेवा. आणि ह्या देशामध्ये जोपर्यंत क्रांती उत्पन्न होत नाही आणि भगतसिंग जन्माला येत नाही तोपर्यंत हे मारलेलं हरामखोर सरकार जागे होत.
महिला महसूल सेवक बांधव किती मोठ्या संख्येने इथे उपस्थित झालेले आहे तुम्ही बघू शकता मित्रांनो.
आणि यायले भगतसिंगचीच औलाद पाहिजे. आपल्या गांधी, महात्मा गांधी यांनी घेऊन सत्याग्रह केला. पण भगतसिंगाने जो बॉम्ब टाकला ना, ते जे बहिरे होते ना सगळे त्याचे कानपड उडून गेले. म्हणून भगतसिंग बना लागेल आपल्याला. आपल्या मागण्यासाठी आम्ही क्रांतिकारी शेतकरी संघटना तुमच्यासोबत ताकदीने उभा आहे.
क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आपल्या समोर आपल्याला मार्गदर्शन करताय मित्रांनो.
काळजी करू नका, तुमचा विषय माननीय रविकांत तुपकर यांनी निकाली लाव.
क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी.
पंधरा तारखेला जलालखेडमध्ये माननीय रविकांत तुपकर यांची सभा आहे. माझे पूर्व विदर्भ अध्यक्ष सागरभाऊ दुधाने उद्या तुमच्या भेटीला येणार आहे आणि पंधरा तारखेला माननीय रविकांत तुपकर यांना आम्ही स्वतः आणणार आहे इथं, त्यांच्यासोबत भेट करणार आहे. फक्त हिंमत हारू नका.
संविधान चौकातून तुम्ही लाईव्ह बघत आहे मित्रांनो.
संघर्ष आपल्या नशिबात आहे, कारण आपण भगतसिंगाची औलाद आहे.
संविधान चौकातून नागपूर इथून लाईव्ह सुरू आहे. आपल्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे मित्रांनो.
कारण संघर्ष आपण केला. इंग्रजांना इथून हकलण्यासाठी आपल्या जे काही पूर्वजांनी संघर्ष केला, लढा दिला आहे, त्याचे वंशवारी आपण आहे ना. कारण हे इंग्रजांची औलाद आहे, हे ऐकत नाही, हे बैरी आहे. म्हणून यांना हाकल्यासाठी आपल्याला भगतसिंग बना लागत.
शेतकरी विदर्भ संघटनेचे शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आपल्यासोबत लाईव्ह जोडलेले आहे मित्रांनो, आपल्याला मार्गदर्शन करत आहे.
आणि पुन्हा सांगतो मी, अमरावती जिल्ह्याच्या वतीनं, क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं तुमच्या मागणीला पूर्णपणे पाठिंबा देतो. मी माननीय रविकांत तुपकर यांना इथं आणणार आहे आणि तुमच्या मागण्यासाठी मंत्रालय पण आज इथं बसलोय आपण, विधानभवन आहे, आपण मंत्रालयात घुसून गाडी चौकात घुसांना घुसांना मंत्रालयात, कारण कसं आहे, मंत्रालयात घुसाच लागते.
आणि शेतकरी संघटनेचा पाठिंबा आपल्या संघटनेला, विदर्भ महसूल सेवक संघटनेला, महाराष्ट्र महसूल सेवक संघटनेला दिला आहे शेतकरी संघटनेनं मित्रांनो.
अठ्ठावीस तारखेला आमचा खूप मोठा मोर्चा आहे इथं, माहित आहे ना तुम्हाला?
मंत्रालयात घुसण्याची गोष्ट सुरू आहे मित्रांनो. आपण तयार आहोत का यासाठी?
शेतकऱ्यांसाठी बच्चूभाऊ कडू आहे, रविकांत भाऊ तुपकर, अनेक संघटना आहे. पूर्ण नागपूर जाम करून टाकू. तुमचाही विषय आम्ही घेऊ विषय आता, कारण तुम्ही शेतकऱ्यांचे मित्र आहे, शेतकऱ्याचे खास मित्र आहे. कारण आज शेतकरी जे संकटात आहे, आज शेतकऱ्यांची अनेक जमिनी पाण्याखाली गेली आहे, दादा खरडून गेली आहे. त्यांच्या शेतापर्यंत कुणी तलाठी जातच नाही आहे. एवढा व्ही I P तलाठी की तो खुर्ची सोडायला नाही पा, जातच नाही तो अजिबात. एक तर लावून राहते, नाही तर झोपून राहते. बरोबर आहे ना? तुमच्या असं नाही, लय असं नाही, त्या खूप लावून राहते.
तुम्ही बघू शकता मित्रांनो किती गर्दी जमलेली आहे.
म्हणून मला एस टी मधून आपल्या कुठून कुठून अमरावतीतून कुठे किती जण आहे इथं?
बाया किती दूर दूरपर्यंत इथून आपल्याकडे आलेले आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो.
अमरावतीतून किती जण आहे? आपल्या अमरावतीत कम आले का? हो काय, ठीक आहे. तुम्हाला माझा पूर्ण पाठिंबा आहे. मी दादापाशी माझा नंबर पण देतो, मित्रही आहे. काही असलं कोण्या गोष्टीचं असलं तर मला सांगा. मी तुमच्या अर्ध्या रात्रीचं येईल. माझे सहकारी सागर दुधाने येणार आहे उद्या, तुमची भेट घेणार आहे. आणि पंधरा तारखेला माननीय रविकांत तुपकर तुमच्या भेटीसाठी आहे. ठीक आहे. चला, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आणि जाता जाता बावनकुळे साहेबाला सांगतो, आपण ते एक म्हण आहे ना बाई, ते तुम्ही सांगा, ते आपण म्हणतो ना आगाले दहा मिनिटाचा रस्ता लागते, म्हणजे बावनकुळे साहेबाजवळ घर आहे ना, जवळच आहे ना. पण त्याने लाज वाटायला पाहिजे बावनकुळे साहेबाले, हे लोक बसले आहे त्यांच्यापर्यंत शिष्टमंडळ पाठवायला पाहिजे होती, एवढी बी हमपणा नाही पाहिजे. बावनकुळे साहेब, तुमचे कोणी चेले चपाटी असेल तर ऐकून घ्या, हे शांततेनं बसलाय म्हणून काही तुम्ही त्यांचा फायदा घेऊ नका. हे जर तुमच्या घरापर्यंत आले भगतसिंग बनून तर खूप मुश्किल जाणार, जाईल ना. कारण या मा मर्दांगी आता नवरात्र झाला आहे, तुम्ही आता दुर्गा नाही आली चालते अंगात, सावित्राबाई ते जे काही आपले महापुरुष आले ना चालते, यांच्या घरी घुसू आपण एक ना एक नक्की घुसू, ठीक आहे.
धन्यवाद. कपिल भाऊ कणगाल साहेब या अध्यक्ष क्रांतिकारी शेतकरी संघटना यांनी आपल्याला दिले व आपली मागणी रेटून धरणार आहे. ते जोरदार टाळ्या होत्या भाऊसाठी. खूप खूप धन्यवाद दादा.
संविधान चौक इथून, नागपूर इथून आपला लाईव्ह हा टेलिकास्ट सुरू आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता योगेशजी शेडमाके आणि रवींद्रजी बोदिले आपल्यासाठी उपोषणाला बसलेले आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. धन्यवाद मित्रांनो.
यानंतर वर्धा जिल्ह्याचे.